नमस्कार, आज आपण बघणार आहोत पुरीभाजीची रेसिपी. प्रथम आपण भाजीची रेसिपी बघून घेऊयात. त्यासाठी आपण कढई गरम केली, त्याच्यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण मोहरी घालणार आहोत. तेल चांगलं गरम झालं असल्यामुळे मोहरी तडत लगेच तडतडते. त्याच्यामध्ये जिरे घातले, त्याच्यानंतर कढीपत्ता, कांदा. कांदा चांगला भाजण्यासाठी आपण मीठ घालणार आहोत. कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता खोबऱ्याचा मसाला वापरणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं, आले, लसूण वापरलेला आहोत. आता गरम मसाला, हळद, काळा मसाला. इथे काळा मसालाऐवजी तुम्ही लाल तिखट वापरू शकता. मीठ, चवीनुसार मीठ. हे चांगलं परतून घेणे. चांगलं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये उभा चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही आहे. थोडा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. अर्धी वाटी मूगडाळ शिजवून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यामुळे एक दाटसरपणा, भाजीला दाटसरपणा येतो. त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घेणे आणि नंतर पाणी. अशी ही आपली भाजी तयार. आता आपण पुरी बनवण्यासाठी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलं, अर्धी वाटी रवा, तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे आपण थंडच तेल वापरलेलं आहे. अर्धी वाटी बारीक रवा. हे सगळं एकसारखं करून घेऊन आता हळूहळू थोडं थोडं पाणी घालून मळून घेणे. पीठ थोडं घट्टच मळायचं आहे, जास्त पातळही मळायचं नाही आहे. त्याच्यानंतर हे आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. नंतर आपण पुऱ्या लाटायला घेऊ. तुम्ही छोटे छोटे गोळे करूनही लाटू शकता.
आता मी इथे एकदम तीन चार पुऱ्या करणार आहे. त्याच्यासाठी मी छोट्या डब्याचं झाकण वापरलेलं आहे. कढईत तेल गरम करून घेणे.